नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. सगळं सहकुटुंब सहपरिवार आलोय नांदोलीत. आमच्या काकांचं वर्षश्राद्ध होतं, म्हणजे आमच्या नितेश फुले यांच्या काकांचं, नांदोलीच्या अजित आणि पिंटू यांच्या वडिलांचं. एक वर्ष कधी गेल्या लक्षातच आलं नाही. गेल्यावर असं वाटलं की काकांचा वास आसपास कुठेतरी असेल. आपल्यात नाही असं जाणीव सुद्धा झालं नाही. काकांची आठवण म्हणून जेवण पण एक नंबर केलं होतं. मी गेल्या गेल्या बरोबर आम्हाला जेवायचं बसवलं, जेवलो आम्ही. श्रीकांत आपल्या रुकडीची गाठ पडली, त्यांची गाठ घेतली. डायरेक्ट घरात थेट गेलो की मग घरात गेल्यावर काकांचं दर्शन फोटोंचं घेतलं. तर समजलं की माणूस आहे तेवढंच आनंद घ्यायला पाहिजे. बघा, माणूस हे गेला तर फक्त राहतात आठवणी हो, काळच जायला लागते हो. मित्रांनो, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ चांगला करावं, कारण आठवणी ठेवा, जेणेकरून आपण सगळ्यांनी लक्षात राहील आणि आठवण राहील. फुले यांचे काका असल्यामुळे नितीश फुले आदल्या दिवशीच मुक्कामला गेलते. सगळं नियोजन करायलाच हो. जे नितीश फुले आहेत सुखादुखात सगळ्यांच्या बरोबर असतात हो. आनंद घ्याय असतात आणि दुःखात दुःख सांत्वन करा. नोव्यात जीवनात मित्र मिळवावेत म्हणजे अधिक करावेत, शत्रू वजा करावेत, त्याला सुखाने गुणावे, त्याला दुःखाने भागावे, राहिलेला बाकीत समाधान मानावे. जीवनाची व्याख्या आहे बघा. त्यामुळे मित्रांनो, जीवनाचा आनंद घ्या. सुख मिळेल तेवढं सुख घ्यायचं, दुःख काय मिळत असते, दुःखाच्या वेळी मार्ग काढायचा, आयुष्य आनंदात काढायचं बघा. म्हणजे श्राद्धाचा कार्यक्रम एक नंबरच झाला, कारण जेवणच एक नंबर केलं होतं. कार्यक्रम जरा लवकर सुरू झाला. आंदोलन कसं आहे माहिती आहे का, आपण सकाळी बारी होती लवकर, त्यामुळे लोक लवकर जेवून जावीत यासाठी विषय होता तो. नंतर आम्ही आलो मडील गेला बघा. बरोबर दादाच्या मित्राचं घर दिसलं, डायरेक्ट घरातच गेला. दादाचा मित्र सुट्टीला दिवाळीसाठी आलता. एक 10-15 मिनिटं थांबलो आणि डायरेक्ट आम्ही मुरगुड रोडला आलो. एलग्या जरासं अंतर गावाचं जास्त असल्यामुळं आम्हाला घर शोधायला सुद्धा त्रास झाला. दादांना त्यांच्या मित्राला फोन केला आणि आम्ही गेलो. तर आम्ही मडेलग्यातून सुटल्याबरोबर बाळूमामा टी स्टॉलमध्ये आलो बघा. तर मुरगुडला बरोबर कोपऱ्यावर दुकान आहे आपल्या मित्र. नाश्ता एक नंबर भेटतोय आणि चहा एक नंबर क्वालिटी. त्या मित्राचा भडंग पण एक नंबर असतो. भडंगची खासियत म्हणजे चिरमुरा तळून घेऊन भडंग तयार करतात, त्यामुळे होतं काय चिरमुरं मऊ होत नाही, त्यामुळे भडंग कुरकुरीत लागतो. ते आमचे मित्र सुखदेव आहेत बघा. मुरगुडच्या कोपऱ्यावर त्यांचं हॉटेल आहे. जॉब करून नंतर सोडून डायरेक्ट हॉटेल टाकलं. मला भेटल्यासुद्धा समाधान लय झालं. तिथनं सरळ गेलो आम्ही आप्पाची. मुरगुडपासून अवघे एक 20 किलोमीटर अंतर होतं आप्पाची वाडी. आता पोहोचलोच बरोबर आम्ही. ही क्षेत्र आप्पाची वाडी हलसिद्धनाथ च्या दर्शनासाठी महिन्यातून दुसऱ्यांदा फेर बघा. माझ्या मित्रावर एकदा गेलतो गेल्या महिन्यात. फॅमिलीबरोबर आता प्रसंग आला म्हणल्यावर जाऊया की आप्पाची वाडीला. पार्किंग केली आणि डायरेक्ट आम्ही गेलो की मंदिराच्या बरोबर दिशेनेच. दोघे म्हणते आमचा हात सोडा, माझं मी चालतोय. तिघा नसल्यामुळे त्यासनी सोडलं, तसंच खेळा म्हणाल पाहिजे तेवढं. कमानीजवळ आलो बघा आप्पाची वाडीच्या. ज्या महिन्यात यात्रा होती त्यावेळी मी गेलो होतो. इतकी गर्दी होती, उभारायला सुद्धा जागा नव्हती. कसं अजिबात गर्दी नव्हती बघा. इथं मग सगळ्यांच्याबरोबर फोटो आपलं काढलं, मेंढ्यांच्याबरोबर आमच्या पोरांचा फोटो काढलं. तर मंदिराजवळ आलो बघा. त्याची कमान समोरची आहे बघा. माझ्या समोरच आमची लोक फेऱ्या मारायला ती खांबाला. त्याच्यासमोरच तुम्हाला देवाचं दर्शन होईल बघा हलसिद्धनाथांचं.
पोरगी कशी दर्शन घ्यायला बघा की. ते इलेक्शन आता आमदारकीचं चालू आहे. देवालयाच्या साईडलाच एक मीटिंग होती. साहेब आंबेडकर साहेब आले होते. थोडा वेळ थांबलो आणि जरा कट्ट्यावर बसलो. ठिकाण असल्यामुळे बरेच लोक जमले होती. सातारा साईडची सगळी लोक होती बघा. आम्ही जरा व्हिडिओ केला आणि देवाचं दर्शन घेतलं. थेट आम्ही आलो गावाकडे. वाटेत नाश्ता करा नाही म्हणलं, पाणीपुरी आमच्या गावातच खावे म्हणून. मित्रांनो, कोल्हापुरात आमच्या असं असते बघा. कसा व्हिडिओ वाटला नक्की. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.